बोललं तर म्हणजे काहीतरी कमी बोललं का समजायचं काहीतरी आहे, बरोबर? म्हणून मोबाईल वापरताना थोडं शिस्तीमध्ये वापरायचं. जसं वाहनाची आपण शिस्त काळजी घेतो, बऱ्याच वेळ चालताना कार असेल तर सीट बेल्ट लावतो, मोटरसायकल असेल तर काय करतो, सीट बेल्ट हेल्मेट घालतो ना, बरोबर ना?
हेल्मेट हेल्मेट
म्हणजे तुम्ही तुमचं लक्ष आहे, हेल्मेट घालतो ते फक्त पुढच्यानीच नाही. आता नियम काय निघाले, पाठच्यानी पण हेल्मेट घालायचं.
पाठीमागे
ती हेल्मेट काही गाडीवरती ठेवायची गोष्ट नाही, ती काही शोची गोष्ट नाही. त्या हेल्मेटमुळं आपलं संरक्षण आहे, त्या हेल्मेटमुळं यांचं संरक्षण नाही, ध्यानात ठेवायचं. हेल्मेटमुळं कोणाचं संरक्षण आहे? आपलं स्वतःचं संरक्षण. यांचं संरक्षण आहे का? आपण फक्त हे दिसले अधिकारी कर्मचारी वाहतूकचे, ट्रॅफिकचे, आपले आर टी ओचे, स्थानिक पोलीस दिसले का मग आपण काय करतो, हेल्मेट घालायचं. ते बाजूला गेले का हेल्मेट काढायचं आणि ज्या ठिकाणी साठचं स्पीड ऐंशी लावायचं, चुकून दुर्घटना होते. आपल्याला माहिती आहे बारामतीला एक चार पाच दिवसापूर्वी किती मोठी दुर्घटना घडली, कळलं ना?
झाले.
कशामुळे घडली ती? त्या चालकाची किंवा त्यांची अजिबात चुकी नव्हती, त्या डंपरवाल्याची चुकी होती.
हम्म.
परंतु त्या ठिकाणी जर त्यांच्या डोक्यात हेल्मेट असतं त्यांना तसं पाहिजे लागलं नाही, त्यांचं ते याच्या खालीच हे झालं. मुलीसुद्धा दोन जागच्या जागी, त्या मुलींचं साहेब पंढरपूरला जाताना एवढं मोठं कौतुक केलं तेव्हा त्यांनी जी वारी केली, मी पण त्या वारीमध्ये होतो स्वतः, एवढं मोठं कौतुक केलं आणि मी त्या मुली पाहिल्या नाही स्वतः, असं पण नाही काय म्हणून बोलतो मी नाही.
हम्म.
एवढं मोठं कौतुक केलं का ते घटना कळल्यानंतर सगळ्यांच्या डोळ्याला आहे ना आमच्या धारा आल्या सगळ्या, एवढे जबरदस्त होते. छोट्या छोट्या चिमुकल्या मुली होत्या, पण त्यांचा जीव एकाच वेळेस गेला. त्यांच्या फक्त झटक्याने, त्यांचा झटका एकमेकाचा असून त्यांचे आजोबा वयस्कर होते, म्हणजे जे वारले त्यांचे वडील वयस्कर होते, ते सुद्धा वारले. कशामुळं? फक्त अपघातामुळे. अपघात हा सांगून होत नाही, तो काही सांगून होत नाही का मी अमक्या अमक्या ठिकाणी आहे. ज्यावेळेस आपण सत्यनारायणाची पूजा, लग्न वगैरे काय ठरवून करतो ना, करतो ना ठरवून, एक एक महिना सांगतो आपण असं आहे तसं आहे व्हॉट्सअपला.
हां हां
असं आहे का कोणी व्हॉट्सअपला वाढवलं का माझं आज संध्याकाळी अपघात होणार आहे, मी आज संध्याकाळी अपघाताने मरणार आहे, आहे कोणी असं? कळलंय का कोणाला आता? पण एवढे शास्त्रज्ञांनी कोणी सांगितलंय का?
हम्म.
आत्ता ह्या ठिकाणी आपण उभं आहे, अर्ध्या तासाने इथं काय होईल आहे माहिती काही आहे का माहिती?
हम्म.
त्याच्यामुळं कधीही गाडीमध्ये चालताना मोबाईल किती वापरायचा, कसा वापरायचा, गाडीचा वेग किती ठेवायचा हे आपण ठरवायचं. समोरच्यानी सांगायला पाहिजे. एवढं आपण काय, आपण एकदम प्रामाणिक आहेत ना, अठरा वर्ष झालं म्हणजे आपण एकदम प्रामाणिक झालो, बरोबर ना? आपण आता थोड्या दिवसात बऱ्याच जणांचं लग्न झालेलं आहे, बरोबर ना? ते आता कुमार आहे, त्यानंतर स्त्री होणार आहे, होतील ना कधी?
नक्की.
ते आपण सावधान राहायचे. त्यावेळेस काय बोलतात, शुभमंगल सावधान. आता आपण सावधान राहायचे. पण आपल्या बऱ्याच जणांना सांगून सांगून कंटाळले असतात. काही काही लोक आहे ना जन्मतात सुधारले, काही काही जन्माला आल्याच्या नंतर सुधारतात, काही काही दहावी अकरावी बारावीला कॉलेजला जायच्या त्यावेळेस, काही काही कॉलेजला जाताना सुधारतात, काही काही कॉलेज झाल्याच्या नंतर आता लग्न होईल, लग्नाच्या वेळेस सुधारतात, काही काहींचं चुकून लग्न होतंय त्यावेळेस सुधारतात, काही काहींना चुकून मुलं होतात त्यावेळेस सुधारतात, काही काही चाळीस पन्नास वर्ष आले त्यावेळेस, काही काही साठ वर्षाचे होतात, काही काही तरी सुधारतात. त्याच्यामध्ये आपला नंबर लावायचा आहे का?
लावायचा आहे का? म्हणून आपण चांगल्या सवयी लावायच्या कधी. मोबाईल कमी वापरायचा. गोवा मावा गुटखा तर आपण कोणी खात जरी खात असेल तर ती आपल्याला सवय लागली असेल दोन चार पाच वर्ष महिने, तर ती आस्ते आस्ते सुटेल. आता लगेच सांगितलं की गोवा सोडायचा, लगेच सोडायचा नाही, आस्ते आस्ते सोडायचं. कुठली गोष्ट एकदम सोडायची नाही, बरोबर ना? सोमवारचा उपवास असतो, आता श्रावण सोमवार चालू आहे. श्रावण सोमवार आपण एकदम निरंकार पाळणारे आहे आहेत ना, पण एक दिवस दुसऱ्या दिवशी चक्कर येते म्हणून दूध तरी घ्यावा लागतो किंवा काही ना काहीतरी आई बायको काहीतरी बोलते हे घ्या, असं सोडताना नियम पाळायचे. कधी पण सकाळी उठल्याच्या नंतर नमस्कार करा, आई वडील असतील तर त्यांना नमस्कार करा, व्यायाम करा. परंतु उठल्या उठल्या कुठंतरी नाक्यावरती जी टपरी आहे तिथं हळूच दोनशे पाचशे रुपयाची नोट काढून गोवा मावा गुटखा घेऊ नका, त्याच्यामुळे तुमचंच नुकसान आहे. गुटख्याची पुडी कितीला आहे? तंबाखूची पुडी कितीला आहे? तंबाखूची पुडी कितीला आहे? पाठीमागे आवाज जातो का? कितीला आहे? हा, दहा रुपये ना? बघा आहे का? असं पाहिजे, असं माहिती पाहिजे. वीस रुपयाला पुडी आहे, आता मी घेत नाही तरी सांगतो, पुढे आता वाढलेत सध्या. त्या वीस रुपयाच्या पुढे तुमचं पूर्ण आयुष्य बर्बाद होऊन जातं. तेच वीस रुपये त्याच्याऐवजी दहा रुपये जरी मुलीला दिलं तरी मुलगी खुश राहील ना. पण मुलीने जर पैसे मागितलं तर तिला एक दोन धपाटी आणि जे खायचं त्याचं काय काय आहे, त्याच्यावर काय परिणाम आहे? आता पण बरीच लोक बोलतात का नाही आम्ही भरपूर काम करतो, काबाड कष्ट करतो, आम्हाला घेतल्याशिवाय झोप येत नाही. मग तुम्ही घेता, मग तुमची बायको पण झोपते ना, तिने पण घ्यायला पाहिजे. तिला येते का झोप बरोबर? बायकोला झोप येते ना बरोबर? आपल्याला का झोप येत नाही? आपल्याला ती सवय लागली असते याच्या त्याच्या याच्या. मित्र चांगले जोडा. सकाळी सकाळी जे आहेत ना, पण अशी प्रार्थना करा का आज जे मित्र भेटतील ते चांगलेच मित्र भेटतील. वाईट मित्र किती पैशावाले किती करोडपती त्यांच्यापासून लांब राहा. एखादा सर्वसाधारण माणूस जरी असेल, त्याच्याकडे काही नसलं तरी चालेल, परंतु तो मित्र जोडा. अजून काही माहिती पाहिजे का? कोणाला काही विचारायचे का? कोणी काही दारू वगैरे पिते का? कुठं घरचं कोणी दारू वगैरे पिते का? नाही ना? जास्त वेळ काही तुमचा घेत नाही. या ठिकाणी आज एक सावित्रीबाई फुले कौशल्य विकास प्रशिक्षण आहे. कुठल्याही प्रकारचा एकही रुपया घेत नाही म्हणून तुम्हाला सांगतो मी, कुठल्याही प्रकारचं मोफत असेल तरच सांगतो, एकही रुपया घेत नाही. म्हणून त्या त्यांच्या वतीने अनेक कोर्स आपल्याला मोफत केले जातात. काय काय कोर्स सांगू का तुम्हाला? ऐकायला इच्छुक आहेत का? इलेक्ट्रॉनिक टेक्नॉलॉजी कोर्स, ते तुम्हाला माहीतच आहे काय होतं ते. Computer repairing course, mobile repairing course, laptop repairing course, English speaking व व्यक्तिमत्व विकास, महिला व मुलींसाठी शिलाई machine, beauty parlour, jewellery making व इतर सर्व कोर्स फक्त आणि फक्त मोफत. त्याचं फक्त सर्टिफिकेटचे काय असतील पन्नास शंभर दोनशे रुपये तेच तुम्हाला द्यायचे, बाकी कुठलाही एक रुपया द्यायचा नाही. हे तुम्हाला जर करायचं असेल तरच. कुणालाही दारू सोडायची असली तर मोफत सुद्धा औषध माझ्याकडं आहे, पण दारू पिऊ नका. कळलं असेल सर्वांना? पाठीमाग कळलं का? युवा असा हात नका लावू, काय प्रॉब्लेम आहे का? नाही ना? चालेल, धन्यवाद. आता आपण या ठिकाणी एक प्रतिज्ञा घेऊ.